या बातमीचे प्रायोजक आहे Viltos LED, the light is life. Desai Nagar येथे नगरसेवकांच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचे हाल होत आहे. नागरिक करणार आंदोलन. नगरसेवक कार्ली धोतगावकर यांच्या दुर्लक्षामुळे ड्रेनेज पाईपलाईन काम अर्धवट आहे. त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्वरित काम पूर्ण करावे, नाहीतर आंदोलन करू, असे इशारा निर्मल निंबाळकर, लक्ष्मी भावले, ललित पवार यांनी दिला.
बोलू का? नमस्कार, माझं नाव आहे श्रीनिवास बेत. आम्ही राहतो देसाईनगरच्या वार्ड क्रमांक 19मध्ये. तर इथली हालत ना लई बेकार झाली. गटर, नाला, हे ड्रेनेजाला जॉईंट केले ते वरचे लोक सगळं. तर भरपूर पाणी येत आहे, डुकरं फिरते ती, सगळं घाण. इथं घरासमोर आमच्या पाणी थांबतं आहे. तर वर्षातनं 5 वर्षातनं एकदा आम्ही मतदान करतो.
मॅडम, तुमच्यात नगरसेवक कोण आहे?
आमच्यात नगरसेवक श्रीनिवास कर्ली आहे आणि ते धुत्तरगावकर म्हणून त्यांनी आहे.
मग
मतदान टाका म्हणून या म्हणते ते फक्त मतदान.
आतापर्यंत तुमच्यात वार्डात काय काय काम झालेले आहे?
काही काम नाही झालं बघा. एवढं ड्रेनेज हे बांधले ती, त्याचं पुढचं काय काम पण नाही. ते ड्रेनेज फुटून त्याच्यामधनं पाणी येते ती. पाऊस आला तर तर अजून गंभीर परिस्थिती होते. ते लहान लहान लेकरं आहे ती, ते घाणीमुळे डुकरं फिरते ती. सगळे घरगुती बाया, बिगारीचं काम, ते काम, हे काम करणारे बाया आहे ती. सगळेजण घरातनं निघून गेले, डुकरं घरात घुसते ती, ते करते ती. लई इथं घाण. ते जे आहे ना हे पाणी, ते पाणी सीधं नाल्याला जेंट करा. नाल्याला जेंट करून नाल्याचं पूर्ण पॅक करून घ्या. म्हणजे त्याच्यामुळं डास ते हे बसून लेकरांना लई आजारी पडते ती. आमच्याजवळ पैसे नाही लेकरांना दाखवायला गव्हर्नमेंटमध्ये. हे सगळ्यांना शीलमध्ये दाखवायचं करायचं, आमचा पण हात न होईना. आम्हाला असं करा, आम्ही महानगरपालिकापाशी जाऊन आम्ही त्या गेटपर्यंत येण्यासारखं तुम्ही करू नका. आमचं जे
तुमचं अपेक्षा काय आहे?
आमचं अपेक्षा एक गटरची सुधारणा करा. आमच्या इथं रोड ते बघा, गटरची सुधारणा करा. हे पाणीचं एक वाट द्या ते पाणी जायला, मग बस झालं आम्हाला.
नुसतं मतदान मागा येते ती 5 वर्षाला.
आता 30 वर्ष झाले, 30 वर्षापासून हेच रगड आहे.
ವಾರ್ಡಿಗೆ ಮೆಂಬರ್ ಯಾರು ಬರ್ತಾರ?
तिथं तर लय आहे बघा गटर. गुड्डी मुत्र जर लांब टाकू नये.
वहिनी पीत नाही, वहिनीलाच बोला.
ओ मॅडम, आमच्या गाड्या कसं या जायचं असं घाण असल्यावर?
करू करू, विलाज करू त्याचं पण.
15 दोन द्या मेथी.
हॅलो.
ए आणि लिया कुठे रे दा?